लोकसभा निवडणूक प्रचार शेवट झालेला असून उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींनी जनतेला आपल्या उमेदवाराला मतदान करण्याचं शेवटचं आवाहन करताना पाहायला मिळतंय. उत्तर पश्चिम जिल्हा लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी अंधेरी पश्चिम विधानसभा समन्वयक सुनिल जैन खाबिया यांनी देखील मतदान करण्याची विनंती केली आहे. पाहुयात काय म्हणाले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अंधेरी पश्चिम विधानसभा समन्वयक सुनिल जैन खाबिया.
नमस्कार प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, आता लोकसभेचा जो प्रचार आहे तो आता थोड्या वेळाने थांबणार आहे आणि आता आपल्या मतदानाची वेळ समीप येत आहे. मी सगळ्यांना एकच विनंती करेल की आपले उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातील उमेदवार अमोल गजानन कीर्तीकर यांना आपण प्रचंड बहुमताने निवडून द्यायचे. EVM मशीनमध्ये तुम्हाला दाखवायचं असलं तर हे पहा, असा एक नंबरला आपले अमोल गजानन कीर्तीकर, त्यांची निशाणी आहे मशाल आणि आपल्याला असं बटन दाबायचंय आणि अमोल भैयांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचंय, एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.